लक्ष्मी आईच्या नावानं चांगभलच्या गजरामध्ये हजारोंच्या उपस्थितीमध्ये तिरकवाडी, तालुका फलटण येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीची यात्रा पहिल्याच वर्षी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. गुलालाची उधळण करीत ग्रामदैवत असलेल्या महालक्ष्मी देवीची यात्रा सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन यावर्षी पहिल्यांदा सुरू केली आहे. या निमित्ताने गावातील सर्वच ग्रामस्थांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण होते. सोमवार दिनांक 12 मे रोजी पुरणपोळीचा नैवेद्य, मंगळवार दिनांक 13 मे रोजी बकरी आणि बुधवार दिनांक 14 मे रोजी सकाळी 6:30 वाजता श्री महालक्ष्मी देवीचा छबिना प्रदक्षिणेसाठी गावामधून निघाला. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ, पै पाहुणे, चाकरमानी यांनी गुलालाची उधळण करत लक्ष्मी आईच्या नावानं चांगभलचा गजर करत यात्रेची मोठ्या उत्साहामध्ये सांगता झाली. यात्रेच्या निमित्ताने मंगळवारी रात्री ऑर्केस्ट्रा रंगीला कार्यक्रम, मिरवणूक, करमणुकीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. लक्ष्मी आईच्या यात्रेच्या निमित्ताने तिरकवाडी ग्रामस्थांमध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली.
मागं सरका.